सर, आमचं एकदम सिंपल म्हणणं आहे, आपली प्रत्येक पॉलिसी सर कन्झ्युमरसाठी असू दे, एक सर्वसाधारण नागरिकसाठी असू दे. तर चांगले रोड झाले, त्यांचा फायदा होणार, आमचा फायदा नक्कीच होणार सर. जर चांगला रिंग रोड झाला, चांगली रोडची कनेक्टिव्हिटी झाली, नागरिकांचा फायदा होणार, पण त्याच्याबरोबर आमचं उद्धार होणार. माझी मराठी खूप चांगली नाही आहे, पण तरी मी प्रयत्न करतो मनापासून आपल्यापर्यंत पोहोचायचं. सर, पी एम आर डी एचं डी पी हा एक खूप महत्त्वाची गोष्ट आहे, ती लवकरात लवकर झाली पाहिजे. याच्यामध्ये सर कंप्लीट पुणे शहराचं डेव्हलपमेंट थांबलेला थांबतील, आता जे वेगाने होऊ शकतो त्या वेगाने होऊ शकतो. सर, युनिफाईड रूल्स आहे पी एम आर डी एमध्ये, ते लवकर इम्प्लिमेंट होऊ शकतात, त्याच्यावर आपण लक्ष दिलं तर त्याचाही खूप फायदा होतील. सर, एक अजून मोठी गोष्ट अशी आहे सर की हे सगळे जे डिपार्टमेंट्स आहेत, आपल्या येण्याच्या अगोदर of course P M C commissioner, P C M C commissioner, collector या सगळ्यांनी चांगली एक प्रेझेंटेशन दिली की सगळं हे कसं एकत्रित आणून ते चांगलं लवकर होणारा असा बिल्डिंग सँक्शन सॉल्व्ह करतील. बट आमचं असं म्हणणं आहे की सर, ई सी फायनल येईपर्यंत बिल्डिंग सँक्शन का थांबायला पाहिजे? आपण चलन नको द्या आम्हाला फायनल, बट बिल्डिंग सँक्शन तुम्ही पॅरलली इथपर्यंत आणा की ई सी आला की दुसऱ्या दिवशी आम्हाला प्लीज सँक्शन देऊन टाका. तर असे बरेचसे इंटरलिंक डिपार्टमेंटला इंटिग्रेट करून एक चांगली आपण पॉलिसी बनवली तर या बिझनेसला भरपूर वेग मिळतील सर. सर, वारंवार काही टी पी स्कीम्स अनाऊन्स होतात. आमची रिक्वेस्ट आहे सर की एक सर वारंवार भरपूर टी पी स्कीम्स अनाऊन्स होतात. आमचं एक रिक्वेस्ट आहे सर की एक दोन टी पी स्कीम्स आपण सक्सेस करून नंतर बाकीच्या टी पी स्कीम्स अनाऊन्स केले तर बिल्डर्सचाही कॉन्फिडन्स खूप वाढतील आणि ते स्वतःहून आपल्याकडे येतील टी पी स्कीम करण्यासाठी. सर, हाऊसिंग पॉलिसी पण पब्लिश झालेली आहे, खूप चांगली पॉलिसी आहे. आम्ही पण त्यामध्ये काही सजेशन दिले, ते पण लवकरात लवकर इम्प्लिमेंट झाल्यावर त्याचाही नक्कीच फायदा होतो.
मी जेव्हा सीएम होतो त्यावेळेला सगळे म्हणायचे सीएम म्हणजे चीफ मिनिस्टर. अरे मी म्हणालो सीएम म्हणजे चीफ मिनिस्टर म्हटलं की काहीतरी असं काय मोठं काहीतरी होतं काय? मी म्हणालो सीएम म्हणजे मी समजतो कॉमन मॅन, काय प्रॉब्लेम आहे कॉमन मॅनच्या याला आपल्याला सुविधा द्यायची असते. आता देवेंद्रजी आमचे सीएम आहे, मी डीसीएम आहे. आता मी म्हणतो डेडिकेटेड टू कॉमन मॅन, काय प्रॉब्लेम आहे?
शेवटी सर्वसामान्य माणूस हा केंद्रबिंदू मानून आपण काम करतो. आता तुम्ही सर्वजण रिअल इस्टेट सगळे डेव्हलपर आहात, घरं देता सगळ्यांना, घरं बांधता, प्रोजेक्ट करता, आणि त्यामध्ये क्रेडाई तर मला वाटतं पुण्यातून सुरुवात झाली आणि मग महाराष्ट्रात गेली, नॅशनल लेवलला गेली. क्रेडाईचं पण खूप योगदान आहे, मी पाहिलंय कोविड काळामध्ये क्रेडाईने खूप मदत केली आम्हाला. ठाण्यात पण मदत केली, पुण्यात पण केली, महाराष्ट्रात पण केली. फक्त पैसे बनवणे किंवा फक्त इमारती बनवणे यापुरतं क्रेडाई मर्यादित नाहीये. जेव्हा जेव्हा समाजाला गरज असते, या राज्यामध्ये जेव्हा आपत्ती येते, जेव्हा राज्यामध्ये संकट येतात, त्यावेळेस देखील आपण सढळ हस्ते पुढे येता आणि मदत करता. आणि म्हणून आमच्या दुडीजींनी, कलेक्टरनी तुम्हाला सांगितलेलं आहे, हे जे आता आपण टुरिझमचं जे प्लॅनिंग करतोय त्यामध्ये देखील तुमची मदत लागणार आहे. त्यांनी चांगलं सांगितलं, सायकल मॅरेथॉन करायची. आता सायकलचा रूट आपण ठाणे महापौर मॅरेथॉन आम्ही केली, मग जो मॅरेथॉनचा रूट असतो त्या रूटवर एकही खड्डा ठेवता कामा नये अशा प्रकारच्या आमच्या सूचना असतात. त्यामुळे रस्ता कंप्लीट चांगला होतो. आणि दुडीची आयडिया चांगली आहे, सायकल चालली म्हणजे रोडही चकाचक, स्वच्छताही होईल, सगळंच होईल. नवीन नवीन केलं पाहिजे. इनोव्हेटिव्ह आयडिया ज्या आहेत या शहराच्या विकासासाठी प्रत्येकाने आणल्या पाहिजे. आता सर्व टीम चांगली आहे, कलेक्टर, आयुक्त, सगळे बाकी सगळी टीम. आणि खऱ्या अर्थाने आम्ही कितीही म्हटलं तरी सुद्धा जोपर्यंत अधिकाऱ्याची मानसिकता जी आहे की आपल्याला या शहरामध्ये काही अधिकारी काय असतात, तीन वर्ष आपलं काढायचे आणि जायचं, पण काही अधिकारी असे असतात की मी इथं आल्यानंतर या शहराला काहीतरी देऊन जाईन, या शहरासाठी काहीतरी करेन, अशी भावना ठेवून काही लोक काम करतात. पण मला वाटतं युनिफाईड डीसीपीआर मुळे आपण बऱ्यापैकी त्यांचं काम हलकं केलेलं आहे, बऱ्यापैकी. आता आणखी जे जे आपल्याला काय पाहिजे आहे ते तुम्ही या ठिकाणी मला दिलेलं आहे की पिंपरी चिंचवड महापालिका प्रारूप विकास योजना ही लवकरच आपण मंजूर करू, त्यालाही लवकर मंजुरी देऊ आपण. जे डी पीचा विषय आहे, पी एम आर डी याचं काहीतरी कोर्टामध्ये आहे, पी एम आर डी कोणीतरी कोर्टात गेले ना, पण ते पण आपण लवकरात लवकर तेही आपल्याला करता येईल. कारण पी एम आर डी प्रमाणे तुम्ही मगाशी म्हणाले की जसं पी सी एम सी मध्ये आपण काय नियमावली जी आहे हा unified D C P R प्रमाणे, तर ते देखील त्या मी असीम गुप्तांना सांगतो की आपल्याला त्यातून देखील आपल्याला काय मार्ग काढता येईल तो आपण काढू. शेवटी बघा, जे जे तुम्ही मला इथं दिलेलं आहे हे जसं मुंबई शहरासाठी online T D R portal portal केलं आहे, तसं आपल्याला पुण्यात पण करायचं आहे, ते आपण करू, ते पण आपण करू, त्याला देखील आपण लवकर निर्णय घेऊ. त्याचबरोबर जी एक कमिटी लागते त्रिसदस्यीय, पिंपरी चिंचवड महापालिका यांच्या अध्यक्षतेखाली जी स्थापना करण्यात आलेली आहे, तशी हरित इमारतींच्या यासाठी प्रोत्साहन देण्याच्या अनुषंगाने आवश्यक ते बदल करायचे तेही आपल्याला करता येतील, तेही आपण करू. मला वाटतं ह्याच्यामध्ये बरंच काय काय आहे, बाल्कनी प्रोजेक्शन आहे, फायर सेफ्टी आहे, रिक्रिएशन फ्लोअर आहे, त्याच्यामध्ये रूफटॉप रूफटॉप जे आहे त्याचं काहीतरी आहे. सत्तर मीटरपर्यंत उंचीच्या हाय राईज कमिटीची परवानगी आता लागत नाही ना, इकडे पुण्यात लागते. लागत असेल तर जिथे आपल्याला मुंबईप्रमाणे करा ना, ठाण्याप्रमाणे करा. म्हणजे त्यामुळे आपल्याला एस आर ए मध्ये पण आपण त्याच्यामध्ये एस आर एची नियमावली केली, आपण क्लस्टर डेव्हलपमेंटची नियमावली केलेली आहे. यामध्ये जे जे आपल्याला काही करता येईल ते ते आपल्याला केलं पाहिजे. आणि मला वाटतं भदाने मॅडम, आपण आणि आपले अधिकारी जे आहेत नगर विकास विभागाचे, यांच्या ज्या ज्या काही अडचणी आहेत त्या आपण नक्की ऐकून घ्या आणि त्या ताबडतोब आपल्याला सोडवायच्या आहेत आणि तुम्ही आमच्याकडे पाठवून द्या. असीम गुप्तांना मी सांगतो की ज्या ज्या काही अडचणी असतील त्या ताबडतोब आपण short term, mid term, long term असं करूया. जे लगेच सोडवायचे असतील ते ताबडतोब सोडवून टाकू. आज तुम्हाला मी सांगतो, काही असे विषय असतील हे लगेच आपल्याला सोडव सोडवता येतील ते लगेच सोडवून टाका, काही प्रॉब्लेम नाही आहे. शेवटी आपल्याला आज इकडे अध्यक्षांनी, नवीन अध्यक्षांनी जे काही आपल्याकडे एक जो विश्वास दाखवलेला आहे की आणि याच्या पूर्वीचे अध्यक्ष होते त्यांनी काही आपल्या भावना व्यक्त केलेल्या आहेत आणि एवढे सर्वजण लोक या ठिकाणी उपस्थित आहेत. खऱ्या अर्थाने रिअल इस्टेटमध्ये खूप मोठा एक असा हा व्यवसाय मोठा आहे. खऱ्या अर्थाने मला वाटतं सगळ्यात जास्त एम्प्लॉयमेंट देणारा आणि कृषी विभागाच्या नंतर रिअल इस्टेट म्हणजे लाखो लोकांना रोजगार मिळतो आणि त्याच्यावर दोनशे अडीचशे छोट्या मोठ्या इंडस्ट्री ज्या अलाइड इंडस्ट्रीज आहेत त्याही डिपेंड आहेत. त्यामुळे ही रिअल इस्टेट जी आहे ह्या यांना आपल्याला चालना देत असताना या ठिकाणी त्यांच्या अडचणी देखील आपल्याला सोडवल्या पाहिजे. आपण म्हणतो आता आपण आम्ही नवीन गृहनिर्माण धोरण केलं, हाऊसिंगचं नवीन पॉलिसी आणलेली आहे, त्यामध्ये देखील तुमच्या काही सूचना असतील त्याही तुम्ही द्या. काही तर आम्ही तर चांगलं केलेलं आहे, परंतु नक्की त्यामध्ये हाऊसिंगच्या नवीन पॉलिसीमध्ये काही सूचना आपल्या असतील तर त्या देखील आपण दिल्या तर त्याचाही अंतर्भाव या ठिकाणी केला जाईल. आपल्या ज्या ज्या काही अडचणी आहेत या अडचणी फक्त कागदावर ठेवणार नाही, त्याची अंमलबजावणी करण्याच्या सूचना या ठिकाणी मी करू.